संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या युवा महोत्सवातील कलावंत विद्यार्थ्यांची सत्र दोन हजार तेवीस चोवीस करिता राष्ट्रीय आंतरविद्यापीठ कव्वाली स्पर्धेसाठी निवड करण्यात आलेली आहे. निवड झालेल्या चमूमध्ये श्रीमती वत्सलाबाई नाईक महिला महाविद्यालय पुसदची कुमारी सिद्धी सोनटक्के, लोकनायक बापूजी अणे महिला महाविद्यालय यवतमाळची कुमारी दिव्या शेंडे, विठ्ठल रुक्मिणी कला वाणिज्य महाविद्यालय सवनाची कुमारी प्रांजली देशमुख, महिला महाविद्यालय अमरावतीची कुमारी कोमल ढोके, श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावतीचा ऋतिक भोरे व अमर कतोरे, शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावतीच्या क्रिश आत्राम व रोशन अवसमोर, जे डी पाटील सांगुळकर महाविद्यालय दर्यापूरच्या सुमित वाहिले, श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावतीचा आदर्श नंदवंशी, तर राखीव म्हणून Ramge Institute of Technology and Research बडनेराचा Aditya Aghade, Degree College of Physical Education अमरावतीची कुमारी श्रेया वटक, श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावतीची कुमारी मृदुल कुचनकर, महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय अमरावतीचा गजानन पळसकर याचा समावेश आहे. साथीदार म्हणून परतवाडा येथील कार्तिक नंदवंशी व हितेश व्यास, राखीव म्हणून अमरावतीचे विशाल पांडे, चमू व्यवस्थापक म्हणून श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय यवतमाळचे डॉक्टर निखिलेश नलोडे व शिवाजी शिक्षण महाविद्यालय अमरावतीच्या डॉक्टर वैशाली देशमुख यांचा समावेश आहे. निवडीबद्दल चमूचे विद्यार्थी निवडीबद्दल चमूंचे विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांनी अभिनंदन केले.